तरुण पोरं सोबत आहे, पण हा पोर खेळ होता कामा नये. तुम्हाला सुद्धा एवढ्या वेळी आशीर्वाद द्यावा लागेल, तरुणाच्या पाठीवर हात ठेवावा लागेल आणि सांगावं लागेल की बाबा आमचे 25 वर्ष गेले, आमची अख्खी पिढी गेली, चला तरुणांनो आता तुमच्या विचाराचा एकीकडे 70 वर्षाचा उमेदवार आहे, एकीकडे 60 वर्षाचा उमेदवार आहे आणि आता तुमच्या विचाराचा 25 वर्षाचा उमेदवार आहे, तुम्ही ठरवा काय करायचं. हो, आता जर का बदल केला नाही ना तर अन्याय झाल्याशिवाय राहणार नाही, वेळेवर बदल केला नाही तर अन्याय झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं करत असताना 18 पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना, मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन आपल्याला हा बदल. अरे वारं फिरलंय, वारं फिरलं बाबा, तुमच्याकडे मोबाईल नसेल, तुम्हाला माहिती होत नसेल, यांना विचारा वारा फिरलाय की नाही? अरे फिरलाय का? वारा फिरलाय. यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. यांना वाटलंय लहान पोरग आहे, काय करणार आहे, याच्याकडे पैसे नाही काय नाही, तोडफोडी करते नुसतं. दादा हो, मला मागच्या 2-3 वर्षापासून तुम्ही फोनवर बघत असाल, मी सुरुवातीला स्वतःसाठी लढलो, नंतर गावासाठी लढलो, गावाच्या घरकुलासाठी लढलो, गावाच्या आरोग्यासाठी लढलो, गावाच्या विहिरीसाठी लढलो. त्या पंचायत समिती कार्यालयासमोर 2 लाख रुपये उधळून माझ्या गावाबरोबर पूर्ण तालुक्याला 6000 विहिरी या ठिकाणी मंजूर करून आणल्या. नंतर समाजासाठी लढलो, समाजासाठी कर्तव्य म्हणून या ठिकाणी लढलो, ते तुम्ही सगळ्यांनी बघितलं. आता आपल्या जालना जिल्ह्यासाठी लढण्याची वेळ आहे, 18 पगड जातीसाठी, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांसाठी लढण्याची वेळ आहे. आणि तुम्ही म्हणत असाल माझे मुद्दे काय, माझं ध्येय धोरण काय, मी निवडून आल्यानंतर करणार काय, तर दादा हो तुम्हाला सांगतो, सोप्या आणि तुमच्या भाषेत सांगतो, आपल्या शेतकऱ्याच्या हमी भावाचा प्रश्न, आपल्या सोयाबीनच्या कपाशाचा मकाच्या भावाचा प्रश्न, शेतकऱ्याच्या लाईटचा रात्रीचा प्रश्न, आपल्या गावातील रस्त्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सर्वात महत्वाचं आपल्या आरोग्याचा प्रश्न. आज एखाद्या ताईचं या ठिकाणी डिलिव्हरी करायचं ठरलं दादा तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागतं, ते सीझर करतं आणि 1.5-1.5 2-2 लाख रुपये आपल्याकडनं घेतं. आज एखाद्या मुलाला शिकायचं तर पत्र्याच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन देतं, 10-12 हजार रुपये डोनेशन घेतं, वर्षभर ते पोरगा आपलं कॉलेजला जात नाही आणि त्याला या ठिकाणी पास करतं. आपल्या पोरांची शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. आणि तुमची शिक्षण व्यवस्था मजबूत करण्यासाठी, आपल्या आरोग्य व्यवस्था मजबूत करण्यासाठी या ठिकाणी ही निवडणूक आपण लढायला लागलोय. तुम्ही एवढ्या वेळी तुमच्याकडे नाही पण या लेकरांकडे बघून, यांच्या भविष्याकडे बघून एवढ्या वेळी विश्वास ठेवून बघा. हे बघा, ही संधी नाही आहे, ही खूप मोठी जबाबदारी आहे. मी आज तिकडं सोयगावच्या त्या शेवटच्या गावावरून, तांड्यावरून आलोय. माझ्या गावाचे काही लोक माझ्यासोबत, त्यांना विचारा. सभेचं नियोजन इथं होतं, सकाळी गावात आलो, एक माहितीचा कार्यक्रम होता, शेवटच्या टोकाला त्या ठिकाणी गेलो आणि सभा घेण्यासाठी तुमच्याकडे या ठिकाणी आलो. कारण मला माहिती आहे तुम्हालाही बदल हवाय, पण तुम्ही बोलू शकत नाही, बरोबर आहे की नाही? तुम्ही बोलू शकत नाही, तुम्हाला बदल हवाय, तुम्हाला तुमच्यासाठी लढणारा, तुमच्यासाठी रस्त्यावर येणारा, तुमच्यासाठी बोलणारा माणूस हवाय.
आणि म्हणून या ठिकाणी या संधीचं सोनं करून घ्यायचं. पण आपल्याकडे काही ते नाही बरं का, मांजा गांजा नाही आपल्याकडे काही. मी गरीब माणूस आहे बाबा. नुसत्या मतदार याद्या जरी मतदारसंघात काढायच्या ठरल्या ना बाबा, 2 एकर मला जमीन आहे ती विकावं लागेल, टरक भरून मतदान याद्या द्या. मी दिल्या का तुम्हाला मतदार याद्या? दिल्या का आणून? काही काहीच नाही दिलं मी अजून. मलाच पॉम्पलेट लोक द्यायला लागले गावात गेल्यावर, हे घ्या भाऊ तुमचं पॉम्पलेट म्हणायला लागले, टोप्या लोक द्यायला लागले, गाड्या लोक घेऊन यायला लागले, प्रचार लोक या ठिकाणी करायला लागले, वारा या ठिकाणी फिरलेले. पण तुम्हाला सांगतो, त्या तिकडं भोकरदन जाफराबादमध्ये फक्त शांतता आहे. सिल्लोड, सोयगाव, बदनापूर या ठिकाणी प्रचंड वातावरण, तिकडं दबाव सुरू आहे ना, प्रचंड दबाव आणताय, सत्तेचा माज या ठिकाणी यायला चढलाय. कोणी आपलं स्टेटस ठेवायला लागले का त्याच्या घरी जाऊन बसायला लागले, डिलीट कर म्हणायला लागले. मोबाईल माझा आहे, मी का डिलीट करणार? व्यक्तीच्या आपल्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आमच्या तिकडे खंडाळ्याला काही असे वयस्कर बाबा होते, त्यांना पटलं, त्यांना वाटलं पोरगा चांगलं आहे, लहान आहे, कधी बी कान धरून काम सांगता येतंय आणि धडाडीचं काम करतंय. वयाच्या 25 वर्षात 52-55 गुन्हे शेतकऱ्यांसाठी घेतले, काम काहीतरी करेल आणि तरुणांच्या इच्छा आहे काहीतरी वेगळं करून दाखवेल. मग ते त्या बाबांनी घेतले ना मंदिरात शपथ की एवढ्या वेळेस मंगेश साबळेलाच नेलेन बाबा 5-6 म्हातारे उचलून बंगल्यावर. डायरेक्ट असं सुरू आहे, कोणी स्टेटस ठेवलं नेलं ना उचलून. हा दादा राज सुरू आहे. हा दादा राज गुलामशाहीत बदलायचा नसेल तर यावेळी बदल घडवा. आणि हा बदल तुमच्याकडे एवढी संधी आहे, तुम्ही असं समजू नका की आपण लय मोठे माणसं आहोत. आणि आपण गरीब कष्टकऱ्याचे शेतकऱ्याचे पोरं. आपल्याकडे पाऊस पडला तर आपल्याला गाडी जायला रस्ता नसतो, आपल्याकडे पाऊस पडला तर आपल्या डोक्यावर छत नसतं, आपलं माल सगळं झोपलेलं असतं, आपल्याला खायला दाणे नसतात. पण हीच एक गोष्ट आहे, हीच एक निवडणूक आहे ज्याच्यात हे लोक तुमच्या पायथ्याशी येतात, तुमच्या पाया पडतात. इथं जर का तुम्ही तुमचा अधिकार वापरला नाही तर आयुष्यभर गुलाम या ठिकाणी राहावं लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. हे बघा, मी सांगितलं आपल्याकडे काय ते काँग्रेसवाला आणल, भाजपवाला आणल, ते काय आणल ते घेऊन टाका, तुम्हाला काय मला काय माहित नाही. सगळं त्यांचं वापरा, कढाई त्यांचे, पोहे त्यांचे, चटाया त्यांच्या, पोलचीट त्यांच्या, मतदार याद्या त्यांच्या, बूथ प्रमुख बी त्यांच्या सर्व द्या, पण मतदान मात्र पानं आणायचं आपला. काय आणायचं? बरेच 12 भोक्याचे पाणी या जिल्ह्यात आहे, आपला एकच आहे. काय एकच पान आहे, सगळे नट टाईट या ठिकाणी करायचं आहे. आपला विजय होतोय. आणि सर्व वयस्कर दादांना एवढ्या वेळ मी बाबांना आशीर्वाद या ठिकाणी मागतो, हात जोडून विनंती करतो, मोकळ्या मनानं एवढ्या वेळी आशीर्वाद द्या आणि तुमच्या घरातल्या लेकराला म्हणावं जा लढ एवढ्या वेळी. आम्ही 25 वर्ष बघितले, आमच्यासाठी बोलणारा कोणी आला नाही, आमच्या शेतीमालाला कोणी भाव दिला नाही, 25 वर्ष आमच्यासाठी कोणी आवाज उचलला नाही. तुमच्यासारखं पोरगं उभं राहिले, जा त्या पोराच्या पाठीमागं उभं राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझ्याकडे दुसरे काही मुद्दे नाही, दुसऱ्या काही मुद्द्यावर मी भांडणार नाही, पण तुम्हाला एक सांगतो, 4 जूनला गुलाल घेतल्यानंतर दर 8-15 दिवसाला तुमच्या गाईच्या दुधाच्या भावावर, तुमच्या शेतीच्या मालाच्या भावावर, तुमच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर, आपल्या शेतकऱ्यांच्या आरोग्याच्या प्रश्नावर, आपल्या लेकरांच्या शिक्षणाच्या विषयावर दर 8-15 दिवसाला या जालना जिल्ह्याचं नाव भारत देशावर डंके की चोट पर तुम्हाला नॅशनल टीव्हीवर दिसलं नाही तर तुमच्या पुढे उभं राहणार नाही. या प्रत्येक मुद्द्यावर तुमच्यासाठी लढायची, तुमच्यासाठी भिडायची ताकद या ठिकाणी या पट्ट्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर सांगतो, मी वेळ प्रसंगी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणा, तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणाव, येणार नाही दादा. एसीच्या बंगल्यातून बाहेर येणार नाही, एसीच्या गाडीतून बाहेर येणार नाही. वेळ प्रसंगी तुमचा फोन देखील घेणार. घेता का फोन? कोणाचा फोन घेता का? आणि म्हणून या ठिकाणी एक शेतकऱ्याचं पोरग उभं राहिलंय, शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालंय, त्याला तुमच्या भावना माहिती आहे. निवडून जरी नाही आलो तरी तुमचे प्रश्न विचारायला तुमच्याकडे परत येईल, तुमच्या प्रश्नावर आवाज या ठिकाणी उचलेल, एवढा या ठिकाणी शब्द देतो. पण येत्या 13 तारखेला खूप मोठी संधी आहे, देशातील हे सर्वोच्च पद आहे आणि तुम्ही जर काही एक शेतकऱ्याचं पोरग खासदार म्हणून त्या ठिकाणी बसवलं तर उद्या जिल्हा आमदारकीला विधानसभेत आपलं शेतकऱ्याचं पोरग असणार आहे, उद्या जिल्हा परिषदला पंचायत समितीला आपलं शेतकऱ्यांचं पोरं असणार आहे. आणि व्यवस्थित जर का शेतकऱ्यांचे पोरं गेले तर पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य आल्याशिवाय राहणार नाही, शेतकऱ्यांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या वेळी 25 वर्ष जे झालं ते झालं, एवढ्या वेळी आपल्या तरुण पोरांच्या पाठीमागं उभं राहा आणि व्यवस्थित मतदान करून घ्या. राशन कार्ड धरायचं, 18 वर्षाच्या पुढे जे आहे व्यवस्थित मतदान करून घ्यायचं. आपली निशाणी माहिती आहे ना तुम्हाला? काय निशाणी आपली? पाना माहिती आहे ना? लक्षात राहील ना तुमच्या? का पॉम्पलेट आणावं लागतंय? नाही ना? व्यवस्थित लक्षात ठेवा. करणार ना तुम्ही? आहे ना माझ्यासोबत?
हो.
तुमच्या वर्षावर उभं राहिलं बाबा, नाही तर घोडे पलटी टांगा फरार बर का. हे निशाणी आपला पाना बाबा दिसतंय का? ओ बाबा दिसतंय का? एवढ्या वेळी आशीर्वाद द्या मोठ्या मनानं. तुमची मान खाली झुकू देणार नाही, तुमचा आत्मसन्मान कुठेही ठेसू लागू देणार नाही आणि तुमचा स्वाभिमान या ठिकाणी असाच जिवंत ठेवील, एवढंच या ठिकाणी शब्द देतो. येत्या 13 तारखेला सकाळी 8 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत मतदान आहे आणि ते मतदान तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारं मतदान आहे, तुमच्या लेकरांची शिक्षण व्यवस्था बदलणारं मतदान आहे. हेच डोक्यात ठेवा आणि मतदान करा. धन्यवाद. माय बापू, जय जिजाऊ, जय शिवराय.